तालुक्यातील काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला गर्दी लागली असून नाराजगट जनसुराज्य शक्ती पक्षात मोठ्या प्रमाणात प्रवेश करीत आहेत जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुमितदा कदम यांच्या नेतृत्वावर विश्वास वाढल्याने ग्रामीण भागातील शेकडो आजीमाजी पदाधिकारी कार्यकर्ते जनसुराज्य शक्ती पक्षात सामील होत आहेत आज सलगडी येथील संग्राम कांबळे कानडवाडी येथील अंकुश भोरे तसेच रामदास भोळे आरगेतील संतोष चव्हाण बेळगेतील ज्ञानेश्वर जाधव या सर्वांनी जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये शेकडो कार्यकर्त्यांच्यासह सुमितादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर प्रवेश केला यावेळी महादेवांना कुर्णे जिल्हाध्यक्ष आनंदसागर पुजारी शहर जिल्हाध्यक्ष पंकज मेहत्रे शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज मेहत्रे अमरदादा पाटील प्रवीण धेंडे अरविंद पाटील जयशिंग तात्या चव्हाण सलीम पठाण योगेश दरवंदर तसेच समलिक शुभम वाघमारे सह पदाधिकारी उपस्थित होते आज ग्रामीण भागातून प्रचंड मोठा ओट त्या ठिकाणी जनप्रजा शक्ती पक्षामध्ये प्रवेश करण्याच्या दृष्टीनं फार मोठी त्या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये पसंती दाखवली जाते आज या ठिकाणी पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय पैवान आनंद साहेबजी पुजारी शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज मेहत्री संघटनातील सलीमभाई पठाण त्याचबरोबर पक्षाचे ज्येष्ठ मार्गदर्शक महादेवना कुर्णी त्याचबरोबर अमरदता पाटील ग्रामीण भागातनं ज्यांचं एक ताकदीनं नाव घेतलं जातं असे आमचे आज पाटील त्याचबरोबर त्या ठिकाणी मालिका त्याचबरोबर बेडचची ग्रामपंचायत सभियाचे सदस्य आमचे श्री पाटील साहेब त्याचबरोबर सर्व जैलास पाटील आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते आणि त्याचबरोबर असणारे सगळे पक्षात आमच्या आलेले नवीन सदस्य विशेष करून मागासवर्ग जिल्हा अध्यक्ष प्रवीण साहेब यांनी जर कष्ट घेऊन त्या ठिकाणी प्रवेशासाठी सातत्यानं एक त्यामध्ये सातत्या ठेवलं असे जिल्हा परिषद माझी अध्यक्ष आणि मागास जिल्हा अध्यक्ष प्रवीण साहेब सर्वच माझे आज प्रवेश केलेले आमचे कार्यकर्ते बंधू सगळे जनस